तर बघू शकता आपल्या छान अशा कडकण्या झालेल्या आहेत. मी एक तोडून पण दाखवली तुम्हाला. आणि देवीचे अलंकार, त्याच्यात मी मंगळसूत्र बनवलेलं, दोन बांगड्या बनवलेल्या, अंगठी बनवलेली, वेणी बनवलेली आणि दोन जोडवी बनवलेली. तर असे छानपैकी अशा कडकण्या आणि अलंकार झालेले आहेत. तर चला मग. हॅलो हाय, मी पूजा, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? तर सर्व ताईंना मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आता नवरात्री चालू आहे, तर आज आहे सप्तमी, तर उद्या अष्टमी आहे. तर अष्टमीला तर म्हणजे मला माहिती नाही वाहतात की नाही वाहत कडकणीची माळ, नवमीला किंवा सप्तमीला वाहतात आमच्या इकडे तरी. तर मग आज सप्तमी आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं आज आता संध्याकाळ झाली, आरती वगैरे करायची आहे ना. तर आता 6:30 वाजले, 6:30 वाजले म्हटलं आता कडकण्या करून घ्या, म्हणजे माळ पण वाहता येते आरती करायच्या आधी आणि मग आरती करता येते. तर तुमच्याकडे कधी वाहतात तुम्ही कडकणीची माळ, ते पण मला कमेंट करून सांगा. तर चला तर मग कडकणीची रेसिपी आहे आज. तर मी त्यासाठी काय काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर असा एक कप असा मैदा घेतलेला आहे, तर मग गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. तर एक कप मैदा घेतलेला आहे आणि याच कपाने आपण मेजरमेंट घेणार आहोत.
गरम कर लेते हैं और चलो रेस करते हैं। चलो बॉक्सिंग के लिए।
शिवराज आवाज नको करू. तर एक कप मैदा घेतलेला आहे आणि अर्धा कप अशी पिठी साखर घेतलेली आहे. आणि पिठी साखर आपण एका याच्यात घेणार आहोत. थांबा, एक गंज घेतलं आहे मी, बाऊल तर बाऊल घेतले, तर छोटा बाऊल घेतलेला आहे. तर मेजरमेंट असं बरोबर घ्यायचं, म्हणजे छान अशा कुरकुरीत कडकण्या होणार आपल्या. तर एक कप मैदा घेतलेला आहे, अर्धा कप पिठी साखर ते एका बाऊलमध्ये काढून घेतलेली. आणि याच कपाने आपल्याला दूध घ्यायचं आहे.
1 2 3
आणि तुम्ही पाणी घेतलं तरी चालेल, मी थोडंसं पाणी मिक्स करते दुधामध्ये. तर आपल्याला एक कप मैद्यासाठी 0.75 कप दूध आणि हे पाण्याचं मिश्रण घ्यायचं आहे. बघा एक कप असा कमी घेतलेला, 0.75 कप घेतलेला आहे. आणि हे पिठी साखरमध्ये विरघळायचं आहे. पिठी साखरच्या ऐवजी तुम्ही साखर घेतली तरी चालेल.
तुम इसे गेम के समय करेंगे ना?
तर छान आपल्याला हे पिठी साखर या दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे.
No, you cannot take me
एक मिनिट असं छान ढवळून घ्यायचं.
तर छान अशी पिठी साखर असल्यामुळे आहे ना लगेच विरघळली दुधामध्ये. तर आता थोडी थोडी करून आपण हे भिजून घेणार आहोत. हे दुधाचं जे मिश्रण बनवलेलं आहे ना आपण पिठी साखर आणि दुधाचं, हे एकदम नाही टाकायचं, ज्यानं काय होणार नाही तर पातळ होऊ शकते. शू थांबा मी आले, नाही ऐकायला येत ना, बडबड नका करू म्हणून.
तुला हे
बस साईडला, त्याला अभ्यास द्यायला लागेल.
नाही मम्मी.
नाही ना, जाय जाऊन बस. तर संध्याकाळ आहे, मुलं घरी आहेत, तेवढ्यासाठी मी व्हॉइसवर करत असते. संध्याकाळी व्हिडिओ शूट केलं तर, कारण काय आहे मुलं आहे ना खूप म्हणजे विचारूच नका. याच्यात तुम्ही रवाही ॲड केला तरी चालेल थोडासा. तर बघा असं छान असं मळून झालेलं आहे. तर याला मी झाकून ठेवते हे बाउलनेच. तर मेजरमेंट बरोबर असते, एवढं घेतलं ना की बरोबर दूध आणि साखर व्यवस्थित मिक्स होऊन जाते. तर आता हे 5 मिनटं आपण झाकून ठेवू आणि तोपर्यंत मी हात धुते. तर 10 मिनटं झालेले. तर आता कढई ठेवली मी गॅसवर. आधी कढई गरम करून घेऊया आणि पोळपाट घेतला, पोळपाटला आणि बेलनाला ना छान असं तेल लावून घ्यायचं. तर बघू शकता किती छान असा गोडा झालेला आहे. याच्यात तुम्ही कलर पण ॲड करू शकता जर तुम्हाला टाकायचा असेल तर. कलर म्हणजे हळद वगैरे वापरू शकता किंवा फूड कलर पण वापरू शकता. तर मी काही वापरलं नाही, मला साधंच करायचं होतं. कारण आहे ना हे साखर जे टाकली ना आपण, तर याने आहे ना खूप छान असा कलर रेड होतात पुऱ्या कडकण्या आपल्या. तर हे ऑइल आहे ना तुम्ही म्हणजे वापरलेलं जेवणासाठी टाकलेलं की काय तळण्याचं, तर नाही, मी साबुदाणा वडे वगैरे केलेले, परत फराळी चिवडा बनवलेला, त्याचं ऑइल आहे उरलेलं. तर तुम्ही व्हिडिओ नशीन बघितला तर नक्की बघा. माझ्या चॅनलचं नाव Pooja shitre आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे चांगलं म्हणजे चांगलंच ऑइल आहे.
कारण तळण्याचं ऑइल पण भाजीत कोणी खात नाही, मुलं तर बिलकुल नाही आवडत नाही मुलांना आमच्या. तर काय करायचं, तर चला मी छोटे छोटे गोळे करून घेते. तुम्हाला जेवढ्या मोठ्या करायचे असतील तेवढे मोठे तुम्ही गोळे करू शकता. आणि मी याच्यात कुठलं मोहन वगैरे काही वापरलेलं नाही, म्हणजे कळकळलेलं तेलाला मोहन म्हणतो ना आपण, तर ते काही वापरलेलं नाही, साधेच आपलं आहे. तर ते वापरलं नाही की मला म्हणजे मला माहिती नाही, पण असं फुगतात त्या कडकण्या, म्हणून मी वापरलं नाही. तुम्ही 2 चम्मच तेल जरी टाकलं ना वरून कच्चं तरी चालेल. काय झालं? भांडणं नका करू,
मम्मी भांडण नहीं करून राहिले.
व्हिडिओ चालू आहे.
अरे एक चीज को क्या हो ना
मुलांचं वेळ मधामधात असते. बोल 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 पिलू.
मम्मी, दादू तुला खाऊच नाही देऊन राहिला.
शिव खेळू नको, त्याला ॲपल खाऊ दे आधी.
अरे वो खाओ, अरे उसको अभी उसको खाने देतो, ठीक है?
शिवराज तू साईडला बस बरं, जा अभ्यास कर पिल्लू.
नहीं मम्मी,
नाही ना मग शांत बस, अभ्यास पेपरमध्ये फक्त तू थांब. तर गॅस मोठा करते आणि कडकण्या लाटून घेऊ आपण. भांडणं करू नका, मी गॅलरीत बंद करीन.
अरे मम्मी भांडण नाही करून राहिले. अरे चालू आहे, मस्त चालू.
तर अशा पातळ अशा कडकण्या लाटून घ्यायच्या, बघू शकता. तुम्हाला मोठ्या करायच्या असतील तर मोठ्या करू शकता, मी छोट्या छोट्याच करणार आहे. बघा अशा एवढ्या साईजच्या केलेल्या मी. तेल छान तापू द्यायचं, म्हणजे काय होणार, कडकणे छान अशा हे होणार आपल्या, भाजून निघणार. नाहीतर काय होणार मग त्या फुगणार, फुगायला नको आपल्याला. अशा कुरकुरीत करायचे छान. आणि जर तुम्हाला खायला पण आवडत असतील ना तर तुम्ही स्टोअर पण करू शकता. 8-15 दिवस आरामात राहतात अशा छान. तर बघू आता.
चांगल्या लाल होईपर्यंत, अशा गोल्डन कलरपर्यंत होईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या. आणि जसं की आपण माळा वगैरे बनवतो तर हे नाही करत, काय त्याला सुई धाग्याने वाहत नाही त्या अशा धाग्यात, तर याला आहे ना थोडंसं छिद्र पाडून घ्यायचं, म्हणजे छान व्यवस्थित अशी माळ बनवता येईल. तर हातानेच पाडले मी, कुठला चाकू वगैरे वापरलेला नाही इथं. तर जाड लाटल्यानंतर त्या फुगणार पुरीसारख्या, जेवढं शक्य होईल तेवढं पातळ लाटा. तर मी लाटून घेते आणि पूर्ण करून घेते, तुम्हाला दाखवल्यास तर दाखवते मी तुम्हाला कसे झाले. तर बघा किती छान अशा कडकण्या झालेल्या आहेत. आणि एक तुम्हाला दाखवते मी. तर मी 10 केलेल्या आणि 10 याची माळ वाहते मी. हे बघा, आवाज ऐकायला येत असेल तुम्हाला. तर बघा किती छान अशा कडकण्या झालेल्या आहेत. हे बघा, कुरकुरीत अशा कडकण्या झालेल्या आहेत छान, आणि खायला तेवढ्याच टेस्टी झाल्या असतील. तर हे 10 मी देवांसाठी केलेल्या आणि 2-3 आता थोड्याशा मुलांसाठी करणार आणि थोडे दागिने करणार देवीला. तर चला मग दाखवते मी तुम्हाला काय काय करणार आहे.
झाले.
चांगले झाले,
झाले हे असतात बुलबुले.
तर चला मी दागिने करून घेते आणि दाखवते तुम्हाला, नाही तर काय होणार, खूप मोठा व्हिडिओ होणार. तर काय काय करते दाखवते. तर बघू शकता जास्त काही दागिने वगैरे केले नाही. तर दोन बांगड्या केलेल्या आणि अशी एक अंगठी केलेली आणि दोन जोडवी केलेले, हे बघा, वेणी केलेली आणि मंगळसूत्र केलेलं, हे बघा, असे छानसं मंगळसूत्र केलेलं, हे बघा. तर एवढे साधे सिंपल असे दागिने केलेले. तर चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला बाय. मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.